अमरावती महानगरपालिका अमरावती राष्ट्रीय उपजीविका अभियानाच्या अंतर्गत Public Education and Welfare Society अमरावतीद्वारा संचालित असलेले बडनेरा येथील आधार नावाचे शहरी व जिल्ह्यातील बेघर लोकांसाठी एक निवारा आहे. येथे आजपर्यंत रुग्णवाहिका उपलब्ध नव्हती. येत्या 21 ऑगस्ट रोजी ही रुग्णवाहिका रुग्णांच्या सेवेमध्ये अविरतपणे कार्य करणार आहे. उघड्या रस्त्यावर राहणारे लहान मुले, भिक्षेकरी, वृद्ध, म्हातारे, अपंग यांच्याकरिता रुग्णवाहिकेची आवश्यकता होती. या रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा रविवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी आयोजित आहे. या कार्यक्रमाला अमरावतीकर जनतेने भरभरून साथ द्यावी असे आवाहन अमरावती महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेले आहे. या रुग्णवाहिकेचा लोकार्पण सोहळा अमरावती महानगरपालिकेचे आयुक्त प्रवीण आष्टीकर, जिल्हा व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण अधिकारी कमलाकर विसळे, सहाय्यक आयुक्त जगदंबा पब्लिक स्कूलचे संचालक विनोद कोरडे, ALUIचे व्यवस्थापक भूषण बाळे, अचलपूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी राजेंद्र फातले, उपायुक्त तथा शहर प्रकल्प अधिकारी डॉक्टर सीमा नेताम, अमरावती महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त प्राची कचरे, निवृत्त व्यवस्थापक स्टेट बँक ऑफ इंडियाचे श्यामकांत गुडदे व ALUIचे व्यवस्थापक अजय मोरसकर यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. रविवार दिनांक 21 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता आधार शहरी बेघर लोकांसाठी असलेला निवारा बडनेरा येथे हा लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे. तरी या सोहळ्याला जास्तीत जास्त संख्येने सहभागी राहण्याचे आवाहन पब्लिक एज्युकेशन.